भात घातलो एक वाटी. पप्पानं मटण आणले होते, ह्याला धुवून घेतलो. आता कांदा टमाटर कापून घेणार आहोत. कांदा टमाटर कापून घेतलो. मम्मीनं कढीपत्त्याचं बी लावली होती, तर एवढं झाड आले. आता इथं गुलाबाचं आणि कढीपत्त्याचं एकत्र होते म्हणून मी त्या कुंडीत लावणार आहे झाड. आता उपसलेले येते का? बकेट घेतले आता. चला चप्पल इकडं का करलेले मम्मी? जरा बकेट पाणी बी देऊ का आता?
पाणी
ओके ओके ओके. येड पाणी कसं चाललंय? हा
लिंबूच आहे ग थोडं लिंबू. माती कशात आहे बघ, ह्याच्यात आहे काय माती, ह्याच्यात आहे का बघ.
कुठं आहे लिंबू? ही बाबा बघ ना, ते पालबिल राहते. त्या दिवशी ती निघालते की. लिंबू कुठं आहे? तुला कुठं दिसला लिंबू? हा हे बी कसं उगले बघा, किती सुंदर दिसू लागले. छोट झाड आहे. कुठं आहे लिंबू? या
काय ते बारीक झाड आले की लिंबूचे.
ही लिंबू आहे. ओ लयच बारीक आहे. बी टाकलतीस का? काय बघा लिंबूचं झाड. हो का, ही बी जळल तर पावसाच्या पाण्यानं आलं. हो का, का ग्रीन ग्रीन लावून घेतलं. ही झाड बघा. ही कशाच आहे मम्मी? ही जास्वंदीच आहे वाटत. ह्याच्यात कोय टाकले तर का जळून गेली बिचारी कोय. बाकीचे तुम्हाला माहीतच असतील झाड. मम्मी ही उगना गेले वाटतं. ही ब्रह्म कमळ आहे वाटतं. कसं येते मला कमळ? हो का, कुठून तर माती आणली तो का तिकडून.
बिया टाकले होते दोन महिन्याच्या खाली, तर तेवढं कढीपत्त्याचं झाड आले आणि इथं दोनदा लिंबूचे झाड मोडले माझ्याकडून. तर आता एवढे वापले तेव का उगवले तेवढे, तर आता हे ह्याच्यामध्ये टाकते म्हणजे का पावसाच्या पाण्याने चिटकून जाते.
हम्म तुटून जाते. हो वेल डबल आली बघ, त्या दिवशीच तोडल ती.
कोणती थोडं ते गोळा झालेला.
हो. अरे मम्मी मोगऱ्याच्या झाडाला गोळा झाले. हो हा ना, मोगऱ्याचं झाड बी येऊ देत नाही मग. आणि हे काय आहे? ही लाजाळू आहे, ही लाजाळू वरी आले. हे कशाचं झाड आहे मम्मी?
हो का
हे कशाचं आहे सांगा ते.
डाळिंबीचा.
हे डाळिंबीचं आहे एवढं मोठं. आधी तर एवढं एवढंच होतं की यार. झाडाकडे बघ ना गेल्यावर किती वाढलेले आहेत फार फार. लावा झाड. पाऊस येऊ लागलाय बघा,
मग काय एवढं एवढं रोप झाले, आता याच्यात टाकते.
बारीक पाऊस आलाय,
पाऊस चालू झाला आणखीन परत.
दिसत नाही लोक. आभाळ बघा, आभाळ आभाळ.
घरात जी वस्तू म्हणजे खायला लागते, लिंबू, कढीपत्ता,
अजून आंबे, चिक्कू.
आंब्याचा आहे, पुन्हा झाला चिक्कू आहे, चिक्कूला फुलं लागले, दाखवलं जाते फुलं.
फुलं लागलेत का? नाही, ते फुलं नाही, ह्या एक लागलंय हो.
हम्म खाली काय हो आई हे तोड तुटतंय ती गळ लय हे करून लय लागलेत.
हा उन्हाळ्यात जळल तर मग मी लय फुलं लागल ते.
हम्म
का फुल. अजून डाळिंब,
डाळिंब आहे, सीताफळ आहे.
सीताफळ हाय. अजून अजून एवढेच आहेत आमच्याकडं. हे बघा किती सुंदर आहे. ह्याला तर किती सुंदर सुंदर. हे असं चुकते काय असं आडवं खूप जात नाही वरी.
हम्म कोणतं आडवं येते, कोणतं उभं येते सीताफळाचं.
येडच आहे झाड. आधी एवढं होतं, किती वाढले पावसानं वाढले वाटाले.
हम्म
आणि हे बघा शोचं झाड, ह्याला फुलं आलेत. ह्याला दोन फांद्या उगल्या बघा, इकडे एक इथे एक. सेम इकडं तसंच होणार आहे आता. वेदांत का तिकडं खेळायला गेले,
त्या काकूला जास्वंदीचं झाड द्यायचे हो, चिटकते आता.
खेळायला तिकडे. कुणाचं आपलं? दे मग जा. कडी वाजू का त्यांची?
जा
थांब, रेकॉर्डिंग बंद करते, तू इकडून कर मग.
नाही ठेवू जा की बंद करून पुन्हा इथे.
पाऊस आलाय बघा. मम्मी त्या काकूला बोलायला त्या, तर तो का तिकडे बसले मम्मी.
मम्मी कसं झाडू मारायला बघा पाण्याचं. दे.
या तांदळाच्या पापड्या आणि रस खायला एवढ्या सुंदर लागते. आणि आम्ही तर खाता, तुम्ही कसं खाता ते सांगा. पोळ्याबरोबर खाता आम्ही पण, पापड्याबरोबर पण छान लागते, कुरवड्याबरोबर. म्हणून खावलाला या खायला चला.
आता मला वरण भात करायचे, त्याच्यासाठी मी कांदा, दोन टमाटे, कढीपत्ता आणि मिरच्या घेतलो कापण्यासाठी. आणि इकडं आदानाला पाणी ठेवलं कुकरमध्ये. आणि इकडं मला भात पण करायचे आहे, त्याच्यामुळे इथं तांदूळ धुवून ठेवलो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मम्मी सकाळी सकाळी लसूण सोलाले आणि कांदे पोहे करायचे, त्याच्यामुळे मी कांदा कापालो. आता मम्मी पोहे करायला स्टार्ट केले. मम्मी काय काय टाकली त्याच्यात?
ह्याच्यामध्ये तेल इथं आहे, कोथिंबीर घ्या कापा. हो का इथं आहे. ह्याच्यामध्ये तेल टाकले, जिरे मोहरी टाकले आणि हिरवी मिरची, पुन्हा उडदाची डाळ आणि बटाटे.
आणि इकडं टमाटा आणि कांदा आणि तिकडं शे काय ते शेंगदाणे तळून घेतले आणि पोहे धुवून घेतले. पोहे रेडी झालेत,
आलू पोहे म्हण.
आलू पोहे रेडी झालेत. आणि इकडं तेल गरम करायला आलेत.
हम्म. मिरच्या तळायला.
कशासाठी?
मिरच्या तळण्यासाठी.
मिरच्या तळण्यासाठी.
पोहे रेडी झालेत. पप्पा पोहे काय झालेत?
हम्म.
तू कधी बसणार आहेस मामा?
आता बसते थोड्या वेळात.
थोड्या वेळात.
आमच्या सोसायटीमध्ये लग्न झालं होतं दोन दिवसाच्या पूर्वी. आता इथं कार्यक्रम आहे वाटतं कसला तरी, काय आहे जागरण गोंधळ काहीतरी आहे वाटतं.
जागरण समथिंग.
एका बाईच्या अंगात आले.
त्यांना बंद करा म्हणून का नुसता मी जाऊन नसता तिथं.
आज येऊ लागले का मग ते अंगात?
काम.
होय, एक डुलाल्या बाई.
हम्म.
जरा दमानं वाजव होतावर.
मी खाली गेलतो, खाली गेल्यानंतर आवाज आला मला. बाल्कनी जाऊन बघला चिरकल आहे. तरी हळू वाचूला तरी.
सोसायटीमध्ये कशाला डिस्टर्ब म्हणत असते तर. अंगातच येऊ लागले बाईच्या. ही लोक सारखं ना थोय इथून.
जाऊ का मी तिथं? जाऊ का तिथं?
दिवसाच्या नंतर आज पाऊस उघड दिले तरी बी आज हो का येणार आहे.
ती बी येणार आहे.
एवढं आभाळ आले.
टायगर.
पावसाचं वातावरण आहे तरी पण उघाड दिले. काय माहित आता चार वाजेक ना तीन वाजेक ना पाऊस पडू शकते. असे झालेत झाड ग्रीन ग्रीन सोसायटीमधले.
असं झाले पूर्ण. तर मी चालले आईकड. चार दिवस झालं कसलंच बाहेर नव्हतं, त्याच्यामुळं आता जरा चक्कर मारून येणार आहे आईकडे.
गोलाई आला होता. हा टू बी सगळेजण गोलाई आला. हाय कर हाय.
सुभाष चौकात आले किसान मॉलकड, आई घेऊन आले. आता बघा आता आई काय घेऊन देणार आहे मला. आई घेऊन देणार आहे, बघू आता काय घेऊन देते.
आपल्याला काय बी देत नाही.
चला आता बघते काय घेते ते. आणि तुमच्या भाऊजीचं पण ऑफिस इकडंच आहे बहुतेक, मला काय माहित नाही इकडंच आहे, पण बघावं लागेल आता.
काय सांग. गोलाईत पाऊस आला होता, एवढं वल्ल करून गेले. आज केवढा आबाळ आले बघा.
दहा वाजलेत रात्रीचे आणि इकडे मी चिकनची भाजीला फोडणी टाकली. भाऊजीला जेवाय द्यायची तुमच्या, थोडी तब्येत खराब आहे त्यांची, त्याच्यामुळं उशीर झाला जेवायला त्यांना. मी काय आईकडे गेले होते त्याच्यामुळे जेवण करून आले होते. आणि त्यांच्यासाठी सगळा स्वयंपाक झाला आहे, भाजी राहिली होती. थांब नंतर जेवतो नंतर जेवतो. मग आता देते जेवायला त्यांना. हो का चिकनची भाजी आहे. किती बी टाईम झाला तर त्यांना जेवायला द्यावं लागतं, नसता मग काहीच खरं नाही आपलं. उपाशी झोपू कसं द्यायचं, दिवसभर काम करून आलेलं राहतात आणि येऊन झोपायचं म्हणल्यावर तसंच मला बी बरं वाटत नाही. त्याच्यामुळे चला आता जेवायला देते. बाहेर पावसाचं वातावरण, पाऊस चालू आहे, आभाळ तर एवढं आहे बापरे, जसं की आता ढग फुटीस ते काय म्हणते ते ढग फुटते का तसं होतं का काय झालंय आता, एवढं आभाळ आले आणि सगळीकडं पावसाने जाम करून टाकले, जिकडं तिकडं पाणीच पाणी केले. आता न्यूज बघते ना मी तर एवढं पाणी बापरे, त्या पुण्यामध्ये हडपसरला फुल. पुन्हा नंतर आता साडेनऊची न्यूज आहे औशाची, तिथं गाडी ॲक्सिडेंट झाले आणि आमदार एक्सपायर झाले. गाड्या जपून चालवा पावसा पाण्याचं, खूप आबाळ वातावरणाने डेंजर केले. चला आता मी भाऊजीला जेवायला देते.
रात्रीचे दहा वाजले. मम्मीला झोप येणार झाल्या म्हणून आता हे सगळे कपडे काढले कपाटातले आणि डबल ती घड्या करून मध्ये ठेवलेले. गरज आहे करायची आता? हा का बर
हम्म झोपच येणार मला.
झोप येणार म्हणून सगळे कपडे काढले. आता अख्खं कपाट केलीस का तू? अर्ध कपाट झाले वाटते.
एवढं केलं.
इथलं झालं, इथलं इथलं, आता माझं कपाट चालू आहे, म्हणजे माझं सेक्शन. करा मग,
हम्म करते की.
मी जेवतो.
जे जे जे.
रात्रीचे साडे दहा झाले. भाऊजीनं काही जेवाय नाहीत लगेच म्हणले शेवटी. मग त्यांनी झोपी गेले. आता काही कपाट एवढं घाण केलेत ना, किती पण काढा परत तसंच आहे. आता हे वेदिकाचं बघा किती घाण आहे. चेनला करता येत नाही का? बारके आहेत का आता हे मोठे झाले तर व्यवस्थित कपडे घ्यायचं, व्यवस्थित घड्या करून ठेवायचं, सगळं मला बघावं लागतं. आता काय इकडं वेदांचं ते नाही व्यवस्थित आता इथं घड्या केले, बाकीचं आता हे ठेवायचं. लई कंटाळा आलाय मला कामाचा, नको नको होते काम करायला, पण काय करावं आता करावं लागतं. तेवढा घड्या करते व्यवस्थित आणि ठेवते कपाटामध्ये. चला ठेवले बघा व्यवस्थित कपडे घड्या करून, सगळे कपडे घड्या करून ठेवले. चला बाय, गुड नाईट सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. बाय.
मम्मी गुळाची चिक्की बनवणार आहे, तर असं गुळ पातळ करून घेले आणि शेंगदाणे भाजून खलबत्त्यात वाटून घेतले.
झालं का?
आता याच्यात टाकून गेले. गॅस का झाले,
आता शेंगदाणे मिक्स करून घ्यावं लागते गुळाच्या ह्याच्यात.
चटके बसतील ना.
मला थोडंसं पाणी दे, थोडं पाणी दे.
पाणी.
हां, पावसाने काय सोंग लावले काय, किती इजा चमकू चमकू पाऊस पडलाले. लय आबाळ आले, भयानक आबाळ आले हो का.
एवढा पाऊस कशासाठी पडत असन? नद्या नाल्या वाहून पूर्ण असं जाम झाले खेडेगावात, पाणी शिरायची टाइम आलाय आता, तरी बी पाऊस थांबायचं नाव घेण्या गेले. काय लोक वाहून घेऊन जाणार आहे का काय माहित बाबा आता हे पाऊस. बकऱ्याचं मटण आणले त्याने, धुवून पूर्ण मटेरियल लावून घेतले, हळद, मीठ, कांदा, हिरवी मिरची, लिंबू टाकले एक, धनिया पावडर, पूर्ण मटेरियल लावून ठेवले पाच मिनिट. आणि इकडे कुकर ठेवून ते कांदा टा तेल टाकले आणि कांदा टाकून फ्राय करून घेऊन फोडणीसाठी. आता कांदा लाल झाला, आता मटण टाकून घेते मसाला लावलेला. मटण टाकले आता. आता तीन तीन नसतं चार शिट्ट्या द्यायचं आणि मग उकडते, फोडणी द्यायचं. चला आता बघू असंच खाते सपक का तिखट लागते बघते आता. लावते कुकर, लावले ढाक झाकण.
मटण शिजलंय आणि इकडे भाकरी पण झाल्या. किती भाकरी झाल्या का? एकच झाली, दुसरी चालू आहे वाटतं. इकडं काय, इकडं भात, भाजी कुठं आहे?
आता भाजीला फोडणी टाका, पाणी गरम केले का.
भाजी कुठं आहे मला? मटण आत्ता शिजले, भाजी कुठं आहे म्हणाला.